माऊलीसाठी एवढं आणलंय खायला माऊली लय खुश होऊन जाईल. माऊली वर काय करू राहिला तू?
हा. काय नाही लाईटिंग बंद केलं बाप्पा मला लागलं होतं काय माहिती ते काटा लागले बा
हा? काय लागलं? पायाला?
हम्म.
मग तू चप्पल घालायची ना रे भाऊ.
हम्म, घातली होती
मग कस काय काटा घुसला? चपलीतून घुसला का?
हम्म.
बरं जाऊ दे काय होत नाही इकडे. तुझ्यासाठी तुझ्यासाठी पाय मी काय खायला आणलंय.
थांब बरं. काय ते ओह.
खोलून पाय ना.
काय नाही ते
काय?
पण काय ते काय ते
खोलून तर पाय.
ये
हम्म एकदम तिखट आहे.
ते काय ते हा नंतर खाईल पण मी एकटं खाईल
आवडलं का तुला? बर नंतर खाय एकटाच खाय. हा?
ती गुड्डी ना खिडकीमध्ये आली आणि म्हणती मी जीवाचं बरं वाईट करेल मला बाहेर काढ म्हणती तेव्हा ना
हम्म. ए धर हे हातात धर.
तिच्याकडे द्या
लय दबा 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 खिडकी बाजू राहिली चला ना पटकन
धर ग हे हातात. चल. एवढी घाबरती का? तिला कोंडून ठेवलंय ना मी.
तुम्हाला म्हणले ना हिला नेऊन घालायची आई बापाकडं
आता तिचे आईबाप जायले काशीला.
आपल्याला का डोक्याला ताप झाला बरं हा
ते येईपर्यंत आपल्याला इथंच ठेवावं लागणार आहे तिला.
इवा इडा इवा
काय ग बाई?
मामा दार खोला नाही तर मी जीव देईला
हा जीव देईन. दे बरं लगेच जीव वय.
हो काही पण म्हणता का मी खरंच <laughs> पण खोला ना मामा मला गोंड्याकडे जायचं ना
मग? तो गोंड्या पोलीस स्टेशन मध्ये आहे. आणि त्याच्याकडे जाऊन काय करायचं तुला?
मी तिथे जाऊन राहील हा
पोलीस स्टेशन मध्ये? काय येडी पोर रे. तू ना गोंड्या गोंड्या करू नको.
खोला ना मामा
तुझ्या आईबापाच्या हाती देऊन टाकायचंय तुला.
मला नाही जायचं मम्मी पप्पाकडे
तू ना हिच्या मा नादीच लागू नको.
नादी लागू नको मा कामात लक्ष नाही लागत तिने केलं काय बरं वाईट मग
तू काय नाही करणार मला माहिती आहे ती. ती काहीच करू शकत नाही.
आपल्या घरात दाराची आखी वा- माळ लागल माहिती का एवढ्याला बी
चल घरामध्ये. तिच्याकडून नादी लागत आहे.
खोला ना मामा
मी खोलणार नाही. दोन दिवसांनी तुझे आईबाप येणार आहे इथं ते तुला घेऊन जाणार आहे.
ही पोर लई
खोला ना
तर बस रडत इथं.
पिरपिर लावून राहिली बाई डोक्यात
मामा खोला ना
नाही खोलणार म्हणलं ना.
मी जेव देईल
हा दे. हिच्या नादी नाही लागायचं.
पण ती सारखी वाजू राहिली दरवाजे मला काही कामही करून द्यायना
ते पाय काय आणलंय खायला तुला खायचंय का काही?
ते माऊलीलाच द्या ना कुरकुरे आईस्क्रीम वा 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 हे का आईस्क्रीम
काटा घुसलाय
त्याच्या पायामध्ये काटा घुसलाय तेवढा काढून दे बरं या बाय. रक्त निघालं वाटतं या बाय.
हा हो
सुई पाय बरं.
काटा आहे का
मग?
थांबा
काटा घुसेल खरं
काटा आहे का काही दुसरं लागलंय लोखंड? खिळा घुसला का काय?
खेळ बसला असं
पाहू
ते लागलं ना काडगी.
सुई घे.
कोण आहे पाव
ए कोण? कोण आलंय बा आता? हे बाई आहे कोणतरी.
ओढा कोण बाई आहे
कोण पाहिजे?
गुड्डीचे मामा मामी तुम्हीच आहेत का मी ना घर विचारत विचारत आले हो
हा आम्हीच आहे. हा हा. हा हा हा. या या या.
या या
कोण तुम्ही?
मी मी ना गोंड्याची आई आहे.
कोण हो तुम्ही
गोंड्याची आई?
आई
हो
आणि इकडं काय काम काढलं आमच्याकडं? बसा.
आणि गोंड्याची आई अशी कुठून प्रकट झाली आताशी
आता आली काय काम होतं?
मी ना गोंड्याला ना भेटून आले ते तो पोलीस स्टेशन मध्ये आहे ना
आम्हीच घातले पोलीस स्टेशनमध्ये त्याला.
अहो आमची पोर अजून वयात नाही तुमच्या गोंड्याने तिला नादी लावलंय
दोघांचं एकमेकांवर प्रेम होतं ना
मग त्यांचं वय तरी बसते का तुमचा गोंड्या कसा पाहतोय तिरपा मिरपा आमची पोर कशी आहे? तिला कुठंच नाव ठेवायला जागा नाही
मग आता काय करता आता दोघांचं प्रेम झालं मग आता त्याच्यात आपल्याला काय करता येत नाही ना
आता आम्हालाही मान्य नाही आता आमचे किती स्वप्न होते तिच्या आईबापाचे किती स्वप्न होते मोठं थाटामाटात लग्न करायचं चांगला सर्व्हिसला मुलगा पाहायचा हे काय गळ्यात पडलंय तिचा आणि त्याचा जोडा तरी शोभत आहे का
नाही शोभत पण मग आता काय करावं घेतलं तसंच पदरात मी मी नाही थोडी म्हणले
अहो पण आम्हाला मान्य नाही ना ते.
तुम्ही घ्याल पदरात तुम्हाला दिलंच नसतं कोणी म्हणून तुम्ही घ्याल पदरात आमची पोर किती देखणी
आता हाय देखणी पण मग आता तुम्हाला मान्य करावंच लागेल ना
अहो तुमचा गोंड्या काय तुमचा गोंड्या आहे? तुम्हाला तेवढा एकच आहे का?
एकुलता एकच आहे ना
अहो त्याला नीट संस्कार तर द्यायचे का नाही तुम्ही?
नीट म्हणजे चांगला आहे तो पण मग थोडा वचन चुकलं बा त्याचं त्यानं पळून नव्हतं आणायला पाहिजे तुमच्या भाचीला
अहो आमच्या बाचीचं अजून सतराच वय आहे, अजून लग्नाचं वय सुद्धा नाही. आणि त्यांनी खुशाल माझ्या बाचीला पळून नेलं आणि तिकडं कुठं जाऊन लग्न केलंय.
हा ना त्याने मला पण नाही सांगितलं नाही ना
तुम्हाला नाही सांगितलं का? आम्हाला किती वाईट वाटलं माहिती का?
अचानक आले आम्हाला धक्काच बसला माहिती का पोर कॉलेजला गेली आणि डायरेक्ट लग्न करून आले
काय काम करतो मला सांग बरं तुमचा गोंड्या.
तो वावरातलंच करतय काम
अरे
किती वावर आहे तुम्हाला?
एक एकरच आहे
पाय आता. हा?
अरे वा, झाला का आता तमाशा
अहो आमच्या बाचीच्या घरी किती तुम्हाला माहिती आहे का? पेटलं तरी जायचं नाही एवढं आहे.
हा
मग?
एकुलती एक आहे शिवाय एकुलती एक आणि तुमच्या काय त्या गोंड्यात पाहिले तो गोंड्यात येऊ दे आता मी त्या गोंड्याचे चांगल्या लावण्या जोडी
आता त्याला काय पोलीस लवकर सोडणार नाही काय नाही आता
नाही नाही. तसं मी पोलीस आहे सांगूनच ठेवलं याला सोडायचंच नाही आता मागची वेळेस सुटून आला होता तो
मी तुमच्या पाया पडते माझ्या
ओ
नका पाय नका पडू पाय नका पडू
गोड्याला सोडू लागा हो. मी तुमच्या पाया पडते
ओ काय पाया बिया नका पडू तुम्ही.
तुमची काय चूक नाही आहे तुमच्या गोंड्याची चूक आहे तुम्ही नका पाय पडू.
अहो अहो तो सारखा गुड्डी गुड्डी करायला काय खाईन पिन काय नाही हो
ते काहीच सांगू नका. तुम्ही ना आल्या पावली परत निघा आता तुम्ही घरी.
आम्ही ना लवकर त्याला सोडणार नाही
तो म्हणला मी गुड्डीशिवाय नाही जगू शकत त्याला गुड्डीच पाहिजे.
त्याला म्हणावं जीव दे तिकडं. कपभर पाण्यामध्ये जीव दे.
माझी सुनबाई कुठे मला दाखव बरं.
काय करायचं तिच्याशी?
मला तिच्या संग बोलायचं कुठे आहे ती
काय बोलायचंय
बोलायचं ना मला फक्त दाखवते कुठे
तुमची नाही सून बाई ती
अहो लग्न केलं ते ना माझ्या पोरा संग
हो लग्न विसरून जा.
आ, तुम्ही थांबा.
मामा तुम्ही खोललं मला
ही पाय गोंड्याची आई आली
ही गोड्याची आई आहे का नमस्कार करा तिकडं मला नको पाया पडू
हे?
ती सासू एवढा वेळ गडगड बोलत होती बाई.
गोड गोड नाही बापरे नवरा जेलमध्ये नी तर मस्त नटून थटून बेडरूममध्ये बसली हा
अहो मी बसले नव्हते मामाने मला कोंडून घेतलं होतं
चुपचाप बस खोटं नको बोलू
आ, जास्त पावर नका बरं हा.
पावर नाही वा रे वा गोंड्या संग लग्न करायला गोड वाटलं ना आता त्याला जेलमध्ये टाकून तुम्ही खुशाल आनंदानं राहिलेत लगे आहे ना
ए, तुमचा गोंड्या कसा आहे तिरपा तिकडे पा आ मग तुमच्या गोंड्याने चुकच केली आमची पोर पा किती देखणी सुवाणी आहे.
मग त्यानं चुकीला मग हिला कळायला नव्हतं मग तुम्ही तुम्ही कुठे गेले ते हा
आम्हालाही माहित नाही काही.
हा
असं कसं माहित नाही
तुमच्या गोंड्यानीच हिला काय बुरळ घातली काय माहिती.
अ
मग हिला काय समजत होतं ही काय दूध पित होती काय काय मनगटाने शेंबूड बसत होती ही
अ
हो तुम्ही जास्त बोलत आहे बर का.
जास्त बोलत ना मग ही पण होती ना त्याच्यात
आ, आमच्याच घरात येऊन आमच्यावरच पावर नाही करायचं वा रे वा
पावर नाही. मग मला माझ्या पोराला सोडून द्या तुम्ही जेलमध्ये टाकलंय त्याला सोडा ना मामी असं काय करता
सोडणार नाही सोडणार नाही ए, गप तू, वळ घरात. वा रे वा तुला कोण नाही
ऐ वय त्या रूम मध्ये वय.
ऐ, ऐ,
वय तिकडं वय तिकडं
ए, तुझं काय
ऐ, ऐ,
वय.
काम नाही
ऐ.
माऊली माऊली दार घे लावून.
वळ घरात तू
दार लावून घे.
तुला लय पुळका आला. ती सासूने पाहिलं तुला तर लय पुळका आला
मग पोरग तिकडे जेलमध्ये खडी फोडायला नाही खुशाला घेत पुरण पोळ्या करून खायला तर
अय. निघ तू.
कुठं कोणी पुरणपोळ्या केल्या
दोन
हा.
निघा निघा
दिवसाचा टाइम देते तुम्हाला दोन दिवसात मग पोरग मला घरी पाहिजे नाही तर मी तुम तुम तुमच्या एकेकाला ना आता कोर्टातच ओढते आता तुम्ही थांबा
हा. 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 बर.
तुम्ही काय करतात वाढणार आहे
आता हा ओढते नाही आता तुम्हाला पहा मी कसं करते दोन
आम्हीच करणार आहे
बर बर.
दोन दिवसात मग पोरग मला घरी पाहिजे हा
तुमच्यावर जा तिकडे चकणी चुकणी पावा
चकणे चुकणे नाही हा.
डोळे कुठं तर काय कुठं चालत आहे म्हणे माझ्या गोंडे हा ना
चालेल बाई पाय ना खुशाल धमक्या देऊन गेली.
पप्पा ही बाई लई खतरनाक होती
हा ना पाय ना आधी आली गरीब गाय होऊन आणि नंतर काय कशी पेटली ए असेच लोक आहे जाऊ दे मरू
हा मग? हा तेच ना. आता पाहिले ना आता तिला दरवाजा खोल आणि तिला सांग तुझी सासूबाई पाय कशी बोलत होती. आणि ते
इकडे का कुठे पाहिली ना तुझी सासू कशी ताना ताना करत होती
इकडे
तिचं बरोबर आहे तुम्ही कशाला माझ्या गोंड्याला मग जेलमध्ये घातलं
काय ते बरोबर आहे? इकडे इकडे इकडे
इकडे तू इकडे चल इकडे
तुझ्या गोंड्याला जेलमध्ये घातलं मग त्या अशा येड्या संग राहते का ती सासू
तो कसा असो माझा नवरा आहे ना
बरोबर हसू राहिली
काच आहे नवरा त्याच्यापेक्षा चार पट वारी भेटल ती सासू बाई किती अहो तुला एक दिवस नसतं ना आणून दिलं तिने एक दिवस एवढी बेकार बाई होती ती माहिती का बरं मी दिली ऊस काटून
ऐ गुड्डे त्या गोड्याचं नाव सोडून दे बर का
तू अजून शांत बस तुला कोण नाही बोललं हा
तू काय तू काय शांत बस तू त्या गोड्याचं नाव घ्यायचं नाही बर का नाही तर तुला असं हाणील ना
हा जाय जाय वय
अय अय माऊली नको नको.
नको माऊली.
हा. पाहिलं ना?
पाहिलं गोंड्याचं नाव घ्यायचं नाही
गोड्याचं नाव नाही घ्यायचं तर घ्यायचं नाही.
मला मारलं तुम्ही
होय त्या रूममध्ये जाऊन बस वय.
जाय तिकडे जा.
आता
वय तिकडं.
लय तमाशा केला.
फोन आला पाय माऊली. कोणाचा फोन आला पाय तो?
कोण पाहिजे या पोरीने लय तमाशा केला ए बाई, काय हिने घेतलं लावून?
आता मीच नाही दरवाजा खोलला.